22 तारखेला आपण SR कल्चरचं मदर कल्चर तयार केलं होतं आणि तेच मदर कल्चर आज आपण वापरून, हे 250 ग्रॅम मदर कल्चर वापरून आज आपण हरभऱ्याला ड्रिंचिंग करण्यासाठी 200 लिटरचा बॅरल तयार करत आहोत. तर त्यात आपण सर्वप्रथम हा साधारण एक 2 ते 2.5 किलो गूळ आहे, तो गूळ आपण आधी ह्या ड्रमामध्ये टाकून घेऊया. गूळ टाकून द्या दादा. टाका टाका टाका, पिशवी टाकली तरी चालेल, आपस काढून घेऊ. साधारण 4 किलो गूळ सांगितला होता, पण आपल्याकडे आता हा 2.5 ते 3 किलो होता, आपण तो पूर्ण टाकला. आपण संध्याकाळी परत त्यात 1 किलो गूळ अजून ॲड वाढवून टाकणारच आहोत. ठेवून द्या ते खाली, नंतर टाकू पाहिजे तर सर्व पिशवी धुवून घेऊ त्यात. त्याचसोबत साधारण हे 7 किलो जाडं मीठ आहे, ते जाडं मीठसुद्धा टाकू आपण त्याच्यात. त्याच्यामध्ये आपण ही नॅनो DAPची एक बाटली आहे, दादा ती बाटली घ्या. ही नॅनो DAPची एक बाटली आपण पूर्ण त्यात टाकणार आहोत. टाकून द्या पूर्ण बाटली. खाली बघा, थोडीशी हलवून घ्या. बस. यानंतर आपण याच्यामध्ये हे जे SR culture आहे आपल्याकडे बनवलेलं, हे SR culture आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. बाटलीवर जाऊ नका, कारण बाटलीवरती यस लिहिलेलं आहे. खाली बाटली घेतली आणि त्यात SR culture भरून आणलेलं आहे. हां, ते SR culture आपण त्याच्यावर ड्रममध्ये टाकूया. बरं, झाकण लावून घ्या तिला. आणि आता हे सर्व द्रावण आपण ह्या पाईपाच्या साह्याने सर्व ढवळून घेऊया. त्या साईडने उभे राहून हलवून घ्या. हे आज साधारण आपण 11 वाजता हे सर्व द्रावण टाकलं आहे एकत्र, तर साधारण एक 48 तासात हे द्रावण तयार होईल आपलं. त्यानंतर आपण आपल्या या समोरच्या हरभऱ्याच्या प्लॉटला ड्रिंचिंग करणार आहोत. धन्यवाद.